Rahaupdatenews.
Chopper लावून व्यापाऱ्याला 3 लाखाला लुटले, 4 जणांवर गुन्हा. सुगंधित तंबाखू व सिगारेटचा व्यापार करणाऱ्या एकाला MIDC Chalisgaon येथील गोडाऊनमध्ये चॉपर दाखवून त्यांच्या हातातील 3,00,200 रुपये असलेली पिशवी घेऊन चौघांनी पळ काढल्याची घटना 7 फेब्रुवारी रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास घडली असून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत माहिती अशी की विशाल अशोक कारडा, वय 36 वर्ष, धंदा व्यापार, राहणार सिंधी कॉलनी, इंदिरा गांधी सिंधी हायस्कूलजवळ, चाळीसगाव यांचा सुगंधित तंबाखू व सिगारेटचा व्यापार असून माल ठेवण्याकरिता MIDC Khadki Budruk Chalisgaon या ठिकाणी त्यांचे गोडाऊन आहे. 7 फेब्रुवारी रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास हे इतर दोघांसोबत गोडाऊनमध्ये गेले होते. रात्री 11:30 वाजेच्या सुमारास गोडाऊनमध्ये निखिल उर्फ भोला आजबे, गौरव पाटील, ऋषिकेश उर्फ मायकल पाटील, सर्व राहणार चाळीसगाव व त्यांचा एक साथीदार असे त्यांच्या मोटारसायकलवरून अचानक आले. त्यावेळी त्यांच्यापैकी भोला उर्फ निखिल आजबे यांनी त्यांना शिवीगाळ करून सांगितले की चल, तुझ्याकडे जेवढे पैसे असतील तेवढे मला दे. त्यावेळी मी त्यांना सांगितले की माझ्याकडे आता पैसे नाहीत. त्यावेळी भोला आजबे याने मायकल याला आवाज देऊन सांगितले की मायकल, तुझ्याकडचा चॉपर दे रे, हा मादरचोद असे ऐकणार नाही. त्यावेळी मी माझ्या मोबाईलवरून पोलिसांना फोन करण्याचा प्रयत्न केला असता मायकल व त्याच्या साथीदारांनी त्याच्या हातातील मोबाईल फोन हिसकावून घेऊन त्यांना शिवीगाळ करून धक्काबुक्की करून मारहाण केली. भोला आजबे याने त्याच्या हातातील चॉपर गळ्यास लावून माल विक्री करून मिळालेले 3 लाख रुपये ठेवलेली बॅग भोला आजबे याने हिसकावून घेतली व सर्वांनी मिळून चॉपरचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. भोला याने चॉपर हवेत फिरवून जर पुढे आले तर मारून टाकीन असे बोलून त्यांना देखील दमदाटी व शिवीगाळ केली. त्यामुळे ते दोघे जण घाबरून जाऊन मदतीसाठी पुढे आले नाहीत. भोला आजबे व मायकल उर्फ ऋषिकेश पाटील या दोघांनी माझी एकूण 3 लाख रुपये असलेली बॅग जबरदस्तीने हिसकावून घेतली. त्यावेळी त्यांचे इतर साथीदार हे मला धक्काबुक्की करत होते. त्यांच्या हाती पैशांची बॅग लागल्यानंतर ते सर्वजण मला शिवीगाळ करून म्हणाले की जर सदर प्रकाराबाबत पोलिसांकडे तक्रार केली तर तुला जिवंत ठेवणार नाही, अशी धमकी देऊन ते त्यांच्या मोटारसायकलवर बसून सदर ठिकाणाहून निघून गेले. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला भोला उर्फ सुनील आजबे, गौरव पाटील, ऋषिकेश उर्फ मायकल पाटील व त्यांचा एक साथीदार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.